Smart Ahmednagar News.
तरुणांमध्ये सुजय विखे पाटील बनतात सेल्फी आयकॉन. अहिल्यानगर प्रतिनिधी. यावर्षीच्या निवडणुकीत तरुण नवमतदार महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. यामुळे तरुणांना आकर्षित करण्यासाठी सर्वच राजकारणी सोशल मीडियाचा वापर करत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात अहिल्यानगरचे दक्षिण मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे अग्रेसरस्थानी आहेत. तरुणांमध्ये त्यांचे क्रेज वाढत असून आपण पाहतो त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी तरुणांची मोठी झुंबड पाहायला मिळत आहे. तरुणांमधील डॉक्टर सुजय विखे यांचे क्रेजही विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहेत. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात नवमतदार मतदान करणार आहेत. तरुणांमध्ये सेल्फीचे मोठे क्रेज आहे. आपल्या आवडत्या नेत्याबरोबर सेल्फी काढण्याचा उत्साह वेगळाच असल्याचे अनेक तरुण विविध उमेदवाराबरोबर सेल्फी काढून सोशल मीडियाच्या खात्यावर प्रसारित करत आहे. नगरमध्येही क्रेज तरुणाईमध्ये पाहायला मिळत आहे. त्यात सुजय विखे पाटील यांना मोठी पसंती मिळत आहे. सुजय विखे यांनी प्रचाराच्या निमित्त प्रचारसभा आणि गाठीभेटींचा सपाटा लावला आहे. दररोज विविध ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे. यावेळी सभा संपल्यावर मोठ्या प्रमाणात तरुण सेल्फी काढण्यासाठी त्यांच्याभोवती गरडा घालत आहेत. प्रचाराच्या दरम्यान लोकांशी संवाद साधताना ठिकठिकाणी त्यांच्याभोवती तरुणांचा वेढा निर्माण होऊन सेल्फी काढण्याची मागणी करतात. सुजय विखे पाटीलही तरुणांच्या मागणीला हसून प्रतिसाद देतात. यामुळे समाज माध्यमावर सर्वत्र त्यांचे फोटो दिसत आहेत. यामुळे सुजय विखे यांना आता सेल्फी आयकॉन म्हणून ओळख मिळत आहे. तरुणामध्ये सुजय विखेंची वाढती पसंती विरोधकांसाठी धोकादायक असल्याने त्यांना काउंटर करण्यासाठी विरोधकांकडून विविध युक्त्या आखल्या जात आहेत. पण त्याचाही फायदाच सुजय विखे यांना होताना दिसत आहे. कारण कोणतेही विरोधात्मक विधाने न करता केवळ विकास कामाचे मुद्दे घेऊन सुजय विखे प्रचार करत असल्याने त्यांच्या विरोधात वैयक्तिक स्वरूपाच्या होणाऱ्या टीकांना तरुणच उत्तरे देताना दिसत आहेत. यामुळे तरुणाईमध्ये सोशल मीडियाच्या पडद्यावर डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विजय झाल्याचे दिसून येत आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.